आणि आज 4-4 पिढ्या झालं तरी आपण गुन्ह्या गोविंदानं या मतदारसंघामध्ये सगळ्या जाती धर्मांच्या लोकांना घेऊन आपण काम करतोय. साहेब, गेल्या 2 महिन्यापासून आम्ही ज्या ज्यावेळेस गावागावामध्ये जायचो, वाड्या वस्त्यावर जायचो, साहेब हे सगळे कार्यकर्ते भेटायचे, तरुण मुलं भेटायची, महिला वर्ग भेटायचा, शेतकरी भेटायचा आणि त्याच्यासमोर दोनच प्रश्न असायचे. ते पहिल्या आवाजात म्हणायचे, भाऊ आम्हाला तुम्ही पाहिजे, आणि दुसऱ्या आवाजात म्हणायचे, तुम्ही पवार साहेबांच्या बरोबर आम्हाला दोघंही पाहिजे. मग या सगळ्या कार्यकर्त्यांनी आग्रह धरला की साहेब आपल्याला पवार साहेबांच्या बरोबर जावं लागेल.
करू कशी?
चालूच आहे लाईव्ह आता काय करा शेअर.
आणि साहेब आपण तर
इथं टेस्ट टाकेल व्यवस्थित
मी जसं राजकारणामध्ये आलो, जसं पदाधिकारी झालो,
व्यवस्थित टाकावं लागतं मनसूरबाई, तुम्ही गाडबाड करू नका.
तसं ज्या ज्या वेळेस तुमची आणि माझी भेट व्हायची, तुम्ही मला चर्चेला बोलवायचा, त्यावेळेस कुठंतरी बाबा हा मुलगा काहीतरी करू शकतो, काहीतरी ह्याच्यामध्ये काम करण्याची एक क्षमता
माझं काय कुठाने राडा झाला.
लाईव्ह चालू हवा.
आहे. आणि म्हणून जरी काय यांना त्या निमित्तानं जरी पक्षाची विचारधारणा आपली जरी वेगळी असली तरी साहेबांनी तो मनामध्ये कधी प्रश्न ठेवला नाही.
इंदापुरातून हर्षवर्धन पाटील यांची जाहीर सभा लाईव्ह.
आणि मलाही साहेब म्हणले होते, ज्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला दुसऱ्या दिवशी माझ्या मनात आलं की आपण साहेबांना फोन करावा, असा विचार करत करत बसलो, तेवढ्यात साहेबांचाच फोन मला आला.
लढ बोल्ड करा. थंबनेल नाव येत असं बरोबर ते कट करा इथला स्टार कट करा, टिंब स्टार कट करा.
मला धडकी भरली की आता काल अशी घटना घडली ना, आपण साहेबांशी काय बोलायचं. साहेबांचा पहिला प्रश्न, हर्षवर्धन कसं आहे, बरं आहे का? आता मला म्हणायचं होतं साहेब आपलं कसं काय, आता काय करायचं असं मला विचारायचं होतं, पण धाडस झालं नाही.
आतून
तिकडून साहेब म्हणले, हर्षवर्धन चिंता करू नको, राहिली सोयली जरी माझ्यापासून गेली तरी मला शरद पवार म्हणतात मी मागं हटणार नाही.
आहे ना. इंदापुरातून हर्षवर्धन पाटील यांची
ही भूमिका आज या ठिकाणी मला डबल स्फुरण आलं. आणि म्हणून ज्या ज्या वेळेस साहेबांचा संपर्क झाला, मग ते राज्य सरकारचं काम असेल, केंद्रामधले कायदे करायचं काम असेल, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट सारखी एक महत्वाची संस्था 2014 साली माझा विधानसभेला पराभव झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये साहेब मला म्हणले, तुला त्या वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटवर मला डायरेक्टर करायचं आहे.
म्हणजे तिचे नाव येतं तिथं थंबनेल येतं आपलं खाली. थांब, चालू काय झालं? वायर हल्ली का?
नाही त्याला काय
मला एक क्षणभर आश्चर्य वाटलं की मला कसं काय फोन आला.
का नाही वायर हल्ली आता आवाज आवाज कसं काढायचं?
साखर संघामध्ये मला घेतलं,
कसं मोबाईल चालला
मोबाईल
राष्ट्रीय सहकारी संघामध्ये सुद्धा त्या ठिकाणी घेतलं. आणि जे जे राज्याचे ऊस तोडणी कामगारांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, साखर उद्योगाचे प्रश्न असतील, सहकारातले प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, दुधाचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नामध्ये आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये एकच नेता आहे की जो तुम्हाला न्याय मिळवू देऊ शकतो आणि त्याचं नाव म्हणजे आदरणीय पवार साहेब आहे.
काय काय होतंय का आपल्याला त्रास होय?
सांगतो तुम्हाला, साहेब, ही निवडणूक इंदापूर तालुक्याच्या आणि राज्याच्या दृष्टीने एक ऐतिहासिक निवडणूक आहे. ही निवडणूक या महाराष्ट्राला वाचवायचं का बुडवायचं, हे राज्य दिवाळखोरीपासून बाहेर आणून एक उत्तम प्रशासन द्यायचंय का, या राज्यातल्या लाखो शेतकऱ्यांचा संसार प्रपंच जो उद्ध्वस्त झालेला आहे त्याला उभारी द्यायची का, या राज्यातले नामांकित उद्योगधंदे दुसऱ्या राज्यामध्ये जायला लागले, आपल्या राज्याला आर्थिकदृष्ट्या वरती आणायचे का नाही? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 15 कोटी लोकांच्या मध्ये सगळ्या जाती धर्मांची लोक राहतात. सांगतो हा, 28, 30, 32, 34 इतक्या जाती या महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून राहतात. हा सगळा समाज एक ठेवायचा आहे का नाही आणि या सगळ्या समाजाला विकासामध्ये पुढे न्यायचंय का नाही, हा विचार मला वाटतं उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीचा आहे.
ते इकडं हँग झालं काय आता?
आणि मला मनापासूनची खात्री आहे, आम्ही सुद्धा प्रशासनामध्ये 20 वर्ष काम केलं.
इथे.
साहेबांनी तर जेवढं वर्ष प्रशासनात काम केलं तेवढं माझं वय पण नाही. पण प्रशासन चालवताना कोणताही निर्णय घेत असताना त्या निर्णयाच्या पाठीमागची भूमिका एकच असली पाहिजे की हा निर्णय मला व्यक्तीशी आवडतो का न आवडतो त्यापेक्षा सुद्धा हा निर्णय समाजातल्या शेवटच्या घटकाच्या माणसापर्यंत कसा पोहोचेल हा विचार जो माणूस करतो त्याचं नाव म्हणजे आदरणीय पवार साहेब आहे, सांगतो तुम्हाला. आणि म्हणून साहेब, तुम्ही 10-12 दिवस झाला आम्ही बघतोय महाराष्ट्रामध्ये ज्या सभा चाललेल्या आहेत, मला वाटतं 72 का 73वी सभा आहे साहेब आपली ही. तुम्ही हिशोब केला नसेल साहेब, हसतायत सांगतो. म्हणजे आम्ही जर 100 किलोमीटर प्रवास केला तर दुसऱ्या दिवशी 10 वाजता उठायला सांगतो. पण आज पवार साहेबांच्या 84 वयामध्ये सुद्धा एखाद्या 21 वर्षाला लाजेल अशा प्रकारचा उत्साह सुद्धा आज साहेबांच्या मध्ये आहे. हे तुम्हा आम्हा सर्वांचं भाग्य आहे, सांगतो तुम्हाला. आणि बघा तुम्ही, काल वाईला सभा झाली, परवा कराडला सभा झाली, परवा दहिवडीला सभा झाली, सासवडला परवा दिवशी सभा करून साहेब काल सणसरला आले, आज सकाळी भोरला सभा केली, कर्जतला सभा केली. अशीच गर्दी जमते तुम्हाला सांगतो मी. आणि देशाचे नेते येतात, निम्म्या खुर्च्या खाली असतात, सांगतो तुम्हाला. साहेब, हा सगळा सभा मंडप खुर्च्यांनी भरलेला आहे आणि तेवढीच माणसं, नजर पूर्ण एवढी माणसं आलेली आहेत. ही माणसं का आली तर फक्त साहेब तुम्ही एक जिद्द बाळगलेली आहे की महाराष्ट्रामध्ये मला महाविकास आघाडीचं सरकार आणायचंय आणि ते आणण्याकरता म्हणून आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून साहेबांच्या मागे उभा राहिलं पाहिजे. मग आता जर सरकार आणायचं असेल महाराष्ट्रामध्ये, मग इंदापूरचा आमदार सुद्धा बरं, आणू बाबा, आणू बाबा. साहेब, आज इथं माझ्या विरोधामध्ये दोन उमेदवार उभे आहेत साहेब. आता एक सभा झाली इथं मार्केट कमिटीमध्ये साहेब. आता एक नवीन फॅड निघाले, रडायचं फॅड निघाले साहेब. आता म्हणजे 10 वर्ष तुम्ही जनतेला रडवलं, 10 वर्ष तुम्ही जनतेच्या दोन पिढ्याचं नुकसान करून समाजामध्ये तुम्ही नुकसान केलं, कदाचित ते वाईट केलं म्हणून तुमच्या अंतःकरणात जाता जाता का होईना पण शहाणपण आलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. सांगतो साहेब, तुम्ही त्या उमेदवाराला काय दिलं नाही हो साहेब सांगा. म्हणजे तुम्ही दिलं तसं जर माझ्यासारखा किंवा अन्य एखादा कार्यकर्ता असताना तर साहेब मरेपर्यंत विसरलं नसतं, इतकं तुम्ही दिले सांगतो. हा, जिल्हा परिषद दिली, कारखाना दिला, बँक दिली, 2 वेळा आमदारकी दिली, मंत्रीपद दिलं, पालकमंत्रीपद दिलं. व्यवसाय करण्याकरता साहेब तुमच्या फोनवर मोठमोठ्या एजन्सीज मिळाल्या. ठीक आहे, आमचं काही दुमत नाही. वाटतं आपल्याला एखादा कार्यकर्ता आहे त्याला मोठं करावं, मदत करावी, ही प्रत्येकाचीच भावना असते आणि त्यात गैर नाही, केलंय पाहिजे. पण ते केल्यानंतर ज्याच्यासाठी आपण करतो त्याचं पण कर्तव्य आहे की वडिलांनी जर आपलं सगळं काय परिवर्ष केलं असेल तर वडील संकटात आल्यानंतर मुलाचं काम काय असतं, कुटुंबातल्या नव्या पिढीचं काय काम असतं, एक संस्कार आहेत आपल्यावर. आपण संस्कारित माणसं आहोत, मोठ्या कुटुंबातली माणसं आपण आहोत, नातीगुती सांभाळणारी माणसं आपण आहोत, पिढ्यानपिढ्या एकामेकाची मनं सांभाळणारी माणसं आपण आहोत. आणि असं असताना पवार साहेबांच्यावर संकट आल्यानंतर तुम्ही सोडून गेला आणि आज तुम्ही सांगताय 6,500 कोटीची कामं केली. मी तर असं म्हणेल 6,500 कोटी काय, पण 6 लाख कोटीची जरी तुम्ही कामं केली असली तरी पवार साहेबाला सोडून जाण्याचं माप एका बाजूला आणि तुम्ही काम केलेल्याचं माप एका बाजूला आहे.
आनंदराव, चालू मशीनला प्रॉब्लेम आलाय थोडा, डिस्प्ले
सांगतो, हे चांगलं नाही, ही संस्कृती नाही आपली, सांगतो.
नाही नाही, डिस्प्ले चालू आहे, डिस्प्ले नाही का
आणि मग लोकांनी संदेश काय घ्यायचा? आणि त्यामुळं साहेब ही माणसं अशी वागायला लागल्यामुळं त्याची थोडी लागण आमच्यात बी सुरू झाली साहेब. सांगतो,
निळ्या अक्षरात नाही हो.
आम्ही पण आता तुमच्या एवढा मी काय मोठा नाही, मी लहान माणूस आहे, पण आम्ही कुणाला सभापती पद दिलं, कुणाला 500 कोटीच्या बँकेचं चेअरमन पद दिलं, कुणाला जिल्हा परिषद दिली, कुणाला संचालक केलं, आणखीन काय काय केलं, घरातनं आणली, खुर्चीवर बसवली, समाजात नेली, तालुक्याची ओळख करून दिली, भाषणामध्ये त्यांचं कौतुक केलं, त्यांना पुढं आणलं, सगळ्या जाती धर्मांना घेऊन पुढं चाललो आपण.
आता म्हणजे दुसऱ्या सेटिंग मध्ये
आणि आज माझ्या ऐन निवडणुकीच्या तोंडावर साहेब ही काय मुठभर स्वार्थी माणसं मलाही सोडून गेली.
त्याला आता काय दुसरी लाईव्ह करण्यापुरतं काय चालू होईल का
मला एकटं पाडलं. त्यानंतर माझ्यावर टीका केली,
चालूमध्ये झाले, चालूमध्ये झाले आता इथं. चालू कामात झाले.
मला टार्गेट करण्याचा प्रयत्न आला. मग साहेब आमचे सगळे कार्यकर्ते जरा हवालदिल झाले, अहो घरं फोडली.
पूर्ण ते असं डॅश,
ही एक नवीन स्टाईल सुरू झाली साहेब, आता घरं फोडायची सांगतो.
एक डॅश येतो तिथं फक्त वरती लाईव्ह चालू बंद चालू बंद नाही का, पांढरा डॅश आहे, चालू बंद चालू बंद येत जाईल परत.
सगळ्याचंच कुटुंब मोठं आहे व कुणाचं कुटुंब लहान आहे सांगा म्हणून तुम्ही. सगळ्याची भावकी मोठी आहे, सुतकी भावकी आहे, नातेगुती आहे, सगळ्याचीच आहेत.
आता व्हिडिओ कॉल करा.
ती काय माझ्या एकट्याची किंवा पवार साहेबाची नाही आहेत.
पूर्ण बंद करू का?
पण राजकारण कोणत्या लेवलला आपण घेऊन चाललेलं आहे? म्हणजे घरं फोडायला लागला तुम्ही, समाजामध्ये एक वेगळा संदेश द्यायला लागला.
पूर्ण बंद झालं. व्हिडिओ कॉल करू का?
आणि साहेब अजितदादा पवार, मी कधी नाव घेत नाही पण आज नाव घेतो. अजितदादा पवार निमगाव केतकीला आले आणि साहेब भाषण काय केलं त्यांनी?
लगेच दाबू का?
म्हणले आता हर्षवर्धन पाटलाकडे कोण राहिले? म्हणले फक्त चौघं राहिलेत. म्हणले एक म्हणले हर्षवर्धन पाटील, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी, त्यांचा मुलगा.
नाही, काहीच आहे नाही, काहीच आहे नाही.
पण मला अजितदादांना सांगायचंय 23 तारखेला 12 वाजता हर्षवर्धन पाटील तुम्हाला फोन करेल. साहेबाची परवानगी घेऊन फोन करेल बरं का मी त्याला,
तो कोणता इलेक्ट्रिक
कारण इथं एक माझ्याबद्दल एक शब्द वापरला, मी सांगू शकत नाही. त्याचा व्हिडिओ ऑडिओ माझ्याकडे आहे, पण वेळ नाही, साहेबांना पुढे बारामतीला जायचंय. ही असली भाषा
जबरदस्त करतो बरं.
लावरे तो व्हिडिओ असा आहे काय? हा? आणि म्हणून आज ही माणसं आपल्यापासून बाजूला गेलेली आहेत. पुन्हा साहेब काय समाजाची पुढारी एकत्र आली आणि म्हणले आता आमच्या माळी समाजाचा म्हणले 100% पाठिंबा कुणाला, तर त्या पक्षाला सांगतो.
कंट्रोल ऑल्ट डिलीट.
हा सांगा बरं आता इथं किती माणसं बसले सगळी सांगतो. हा सांगा आलेली माणसं किती आहेत सांगा आपली सगळी सांगतो तुम्हाला. हा असं कुठं काही समाजावर असतं? बरं हे भाषण कोणी केलं? त्यांच्याकडे एक मलिदा गँग नंबर ए होती, आता आमच्यातनी गेलेली मलिदा गँग नंबर बी झाली सांगतो आता. त्यामुळे आता त्या उमेदवाराला प्रश्न पडलाय, 10 वर्ष सांभाळता सांभाळता मलिदा 1 मला अडचणीत आणला, आता मलिदा 2 काय करायचा? आणि म्हणून अशी आयाराम गयाराम माणसं जरी आली जरी गेली तरी हर्षवर्धन पाटील एकटा पडला नाही, सारा इंदापूर तालुका आमच्या पाठीशी आहे.
तीनला बघतो की
हे माझं स्वतःचं भाग्य या ठिकाणी समजतो. आणि म्हणून आज आपल्या तालुक्यामध्ये साहेब दुसरा एक उमेदवार उभा राहिला आहे साहेब सांगतो.
तो बघू का?
हा बाळ काय परवा जयंतराव पाटील साहेब म्हणाले त्याला, ते म्हणले हे बाळ कसं काय उभं राहिलं म्हणले.
ठीक आहे, मला टीका नाही कोणाची करायची, पण साहेब त्या माणसाकरता सुद्धा साहेब आपण किती केलं सांगा. 2 वेळा जिल्हा परिषदचं सभापती दिलं, राज्याचा एक राज्यमंत्र्याचा दर्जा दिला. परत म्हणले आम्हाला आता व्यवसाय करायचा, आम्हाला राजकारण बंद करायचं आहे. साहेब म्हणले बरं झालं, हाय आपल्यातला कोणतरी व्यवसाय करतोय. साहेब केंद्रात मंत्री होते, सगळ्या परवानग्या साहेबांनी दिल्या. त्यांच्याकडे डेअरीचं खातं होतं, कृषी खातं होतं, सहकार खातं होतं, सगळी खाती साहेबांच्याकडे होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग साहेब या देशाचे 10 वर्ष पंतप्रधान होते. फक्त साहेबांनी फोन जरी प्राईम मिनिस्टरला केला तर 5 मिनिटांमध्ये प्राईम मिनिस्टरची सही होऊन फाईल कार्यालयामध्ये यायची, हे मी डोळ्यानं बघितलेलं आहे, सांगतो तुम्हाला. म्हणजे एवढा साहेबांचा त्या पार्लमेंटमध्ये आणि नॅशनल लेवलच्या गव्हर्नमेंटमध्ये दबदबा होता, कारण साहेब कायम सकारात्मक काम करायचे. आणि मग त्यांनी सगळ्या परवानग्या दिल्या, सगळं केलं, उद्योग उभा राहिले, व्यवसाय वाढला. चांगली गोष्ट आहे, कुणी व्यवसाय करावा, आमचं काय म्हणणं नाही. एक प्रकल्प करत असताना साहेबांसमोर अडचण आली सुप्रीम कोर्टाची,
खाली फास्ट.
साहेबांनी देशाचा कायदा बदलला आणि त्यांना ती परवानगी दिली, सांगतो हे सगळ्याला माहित आहे. आणि आज तुम्ही साहेबांना एका विधानसभेच्या तिकिटा करता,
पेऱ्या
एक तिकीट विधानसभेचं, अरे मन मोठं ठेवायचं सांगतो तुम्हाला मी.
काळं बूट ऑप्शन
साहेबांना भेटलो, साहेबांना मी कधी म्हणलं नाही साहेब मला हे द्या आणि ते द्या म्हणून सांगतो.
वरचं काहीतरी काळं ब्लॅक बघा बरं काय.
शेवटी साहेबांना माहिती कोणाची कॅपॅसिटी किती आहे, कोण कसा आहे कोण कसा नाही. 60 वर्षाचा अनुभव आहे साहेबांचा. आम्ही कधी नाही असं बोललो सांगतो, एका तिकिटा करता.
हां,
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पार्लमेंटरी बोर्डामध्ये मला साहेबांनी घेतलं, केवढा विश्वास टाकला माझ्यावर सांगा. मी कोण, 7 तारखेला प्रवेश केला, 10 तारखेला मला साहेबांचा फोन आला, हर्षवर्धन पार्लमेंटरी बोर्डाच्या मिटिंगला तुम्हाला यायचंय आणि 87 जागा आपल्याला मिळणार आहेत, जरा तुम्ही जयंतराव जरा बसा आणि बघा कुठली जागा कशी करायची काय करायची सांगा बरं. हा विश्वास हर्षवर्धन पाटलावर नाही, पवार साहेबांचा विश्वास या इंदापूर तालुक्याच्या जनतेवर आहे, म्हणून साहेबांनी मला हे जबाबदारी दिली. आता 1857 लोकांनी उमेदवारी मागितली साहेब आपल्या पक्षाकडे.
EF नाही ती
साहेब आपण उमेदवारी किती लोकांना दिल्या? 86 लोकांना दिल्या. मग काय बाकीचे लोक काय उभा राहिले विरोधामध्ये?
ऑल सारखा. हा,
त्यांनी मान्य केलं, ठीक आहे, स्पर्धा असती, निर्णय लागेपर्यंत निर्णय लागला, विषय संपला.
इनेबल EFI कुठे या?
पण आज अशा पद्धतीने मित्रांनो हे काम चाललेलं आहे.
हा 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 हा, ओके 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 हा, EFI, हा ड्रायव्हर.
आणि म्हणून मला सर्वांना आज या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की साहेब आता हा सगळा तालुका आता परिवर्तन करण्याच्या भूमिकेमध्ये आलेला आहे.
हा, काय करू नका, काय करू
ही आजची सांगता सभा ही विरोधकाचा राजकारणामधली सांगता करायची आपल्याला.
EFI नाही.
आणि 23 तारखेची विजयाची सभा जी होणार आहे ती इंदापूर तालुक्याचे जे सगळे प्रश्न आहेत, मी विकासाच्या कामावर बोलणारा कार्यकर्ता, टीका करणारा कार्यकर्ता नाही. साहेब, आज तुमचा एवढा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे. साहेब, या तालुक्यामधले एक पंचसूत्री आपल्याला हातामध्ये घ्यायची साहेब. सगळे प्रश्न साहेब तुम्हाला माहिती आहेत. पहिला महत्वाचा प्रश्न ह्या इंदापूर तालुक्यामध्ये 1,52,000 हेक्टर एवढं क्षेत्र आहे. त्यातलं 22,000 हेक्टर क्षेत्र फॉरेस्ट जर सोडलं आणि 9,000 हेक्टर क्षेत्र जर गायरानाचं सोडलं तर सगळं क्षेत्र हे वैतीखालचं आहे. तिथं आम्हाला साहेब पाण्याचा प्रश्न सोडवायचा आहे साहेब. ही साहेब पिढी शेतीवरती अवलंबून आहे साहेब. उद्याची मिळणारी आमदारकी, उद्याचा मिळणारा मान सन्मान हा काही सत्कार घेण्याकरता नाहीये, मान सन्मान घेण्याकरता नाहीये.
घेऊन जावं लागेल का तुमच्याकडे?
हे मिळालेलं पद जे आहे हे प्रत्येकाच्या जीवनामध्ये आर्थिक बदल घडवायचा आहे आपल्याला आणि यासाठी आपल्याला पवार साहेबांचा आशीर्वाद महत्वाचा आहे. आणि म्हणून साहेब शेतीचा पाण्याचा प्रश्न, त्यात 22 गावं आली, बॅकवॉटर आलं, नीरा नदी बंधारे आले, भीमा नदी बंधारे आले, बुडीत बंधारे आले, शेटफळ तलाव आला, वाघेला टँक आला, सनसरकट आला.
चालू आहे, चालू आहे सभा. सभा होईल विशेष म्हणजे हां इंदापूर समजे पण बारामतीच्या मठावर आहे ना गावात.
त्यानंतर आता बोगद्याचं काम चाललंय, लाकडी लिंबोडीचं काम साहेब आता सुरू झालंय, त्याला निधी द्यावा लागेल आपल्याला. तर एक आम्ही प्रोजेक्ट रिपोर्ट साहेब बनवतो एक महिन्यामध्ये. आपण 1 तास फक्त वेळ द्या साहेब निकाल झाल्यानंतर, आणि एकदा बसू आपण 5 वर्षामध्ये.
हॅलो, दोन्ही पुस्तक करावं लागेल का?
पहिल्या वर्षात काय करणार आम्ही, जे इन्स्टंट काम करावं लागेल शेतकऱ्यांच्या पाण्याकरता ते आपण करू.